राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहेत, परंतु लाडक्या बहिणीच्या विरोधात असलेल्या काँग्रेसला हे पचनी पडताना दिसत नाही. काँग्रेसच्या सुनील केदार यांचा कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार हा लाडकी बहीण योजना बंद करायला पुन्हा एकदा कोर्टात गेला आहे. याआधी सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आली तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू अशी धमकी दिली होती. राज्यातील बहिणींचे सुख यांना पाहवत नसल्याचं देखील आपल्याला या माध्यमातून दिसत आहे. ही योजना बंद करायला काँग्रेस जंग जंग पछाडत आहे. महिलांसाठी आणलेलं शासनाने ही अगदी योग्य योजना आहे, त्यामधून लाखो महिलांना, करोडो महिलांना याचा फायदा होताना दिसतोय. पण मात्र महिला विरोधी काँग्रेस आणि महाविकास आघाडीने लक्षात ठेवावं, राज्यातील जनताच तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण की गोरगरीब कष्टकरी महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळत आहेत, त्यामधून त्यांचा मोठा फायदा होताना सुद्धा दिसतोय आणि या संपूर्ण योजनेला महिलांचा मोठा पाठिंबा आपल्याला पाहायला सुद्धा मिळतोय. मग कुठंतरी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राज्यामध्ये चालताना दिसतीये, त्याला महिलांचा सुद्धा पाठिंबा मिळतोय. मग या सगळ्या गोष्टीला विरोध करायचा म्हणून करायचा, सरकारच्या विरोधात जायचं आणि पुन्हा सरकारने योजना बंद पाडली असं सांगायचं, असंच एकंदरीत आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून वाटतंय. म्हणजे स्वतः काही करायचं नाही आणि दुसरं काही एखादं चांगलं करायला गेलं तर त्याला सुद्धा काही करू द्यायचं नाही, अशीच अवस्था आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येते. एकंदरीत ज्या पद्धतीनं सरकारनं लाडक्या बहिणींचा विचार करून त्यांच्यासाठी ही योजना चालू केली आहे, त्यांना थोडाफार का होईना यामधून फायदा होतोय. तर मग अशी योजना बंद करून विरोधी पक्षातल्या नेत्यांना नेमकं काय मिळणार आहे, त्यांना नेमकं साध्य काय करायचंय, का फक्त निवडणुका तोंडावर आहेत म्हणून योजना बंद पाडून सरकारवर टीका करायची आहे? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.